अरबी समुद्रातलं शिवस्मारक शोधण्याची मोहीम छत्रपती संभाजीराजेंनी आज सुरू केली. पुण्यातून अगदी पहाटे हजारो समर्थकांसह मुंबईच्या दिशेनं छत्रपती संभाजीराजे रवाना झाले. आपल्यासोबत स्वतः संभाजीराजे. पुढारी न्यूजवर आपलं स्वागत. हा प्रवास आपला सुरू आहे. मुंबईच्या जवळजवळ आपण पोहोचतो आहोत. काय नेमकं कारण आहे की तुम्हाला आज अशा पद्धतीनं अरबी समुद्रात जाऊन ते शिवस्मारक शोधावंसं वाटलं?
खऱ्या अर्थाने जर तुम्ही पाहिलं तर ह्याची सुरुवात ही 2010च्या अगोदर झाली होती. म्हणजे शिवाजी महाराजांचं अरबी समुद्रात स्मारक व्हावं ते सुशील कुमार शिंदेनी जाहीर केलं होतं. पाठोपाठ 2010ला त्यावेळीचे तत्कालीन मुख्यमंत्री अशोकराव चव्हाणांनी सुद्धा जाहीर केलं की आम्हाला शिवाजी महाराजांचं अरबी समुद्रात स्मारक करायचं. आणि चांगली बाब आहे, म्हणजे सगळ्या पुढारी नेते जर पुढाकार घेत असतील आणि शिवाजी महाराजांना साजेस असं स्मारक होत असेल, जे देशात आजही नाही आहे. पण ते झालं नाही, ते विशेष डायल्यूट झाला. 2014ला भाजपने आपल्या जाहीरनाम्यात नमूद केलं की स्मारक आम्ही करणार, पूर्ण करणार, जे काँग्रेस राष्ट्रवादींनी जी घोषणा केली होती. आणि म्हणून 2016ला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या बरोबर अगोदर ह्या स्मारकाचं जलपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते झालं. आता त्यांच्या निवडणुकीच्या पूर्वी घेतलं, त्याचा ॲडव्हान्टेज नाही घ्यायचा असेल तरी आपण ते मान्य करू शकतो. शेवटी लोकशाहीत असे प्रकार, असे वेळोवेळी अशा गोष्टी घडत असतात, पण त्याच्याबद्दल माझं काही आक्षेप नाही. पण पंतप्रधान नरेंद्र मोदींना ज्यावेळी तुम्ही बोलवता त्याचा अर्थच असा आहे की सगळ्या परमिशन्स क्लिअर पाहिजे, कारण का ते देशाचे प्रथम नागरिक आहेत आणि देशाचे पंतप्रधान आहेत. तुम्ही केव्हाही असं कोणाच्या हस्ते करू शकता, पण पंतप्रधानांच्या हस्ते करू शकत नाही. आणि मग 2016च्या नंतर मी ते 1-2 वर्ष वाट बघितली, समिती स्थापन झाली, महाराष्ट्र सरकारने समिती स्थापन केली, बॉडी तयार केली, पैसे अलॉट केले. स्टार्टिंगचे 2800 कोटीतले पहिला टप्पा पैसे देण्यात आले, L&Tला देण्यात आलं वाटते मला काम. आणि मग पुढं का गेलं नाही? आणि म्हणून मी सगळी चौकशी सुरू करायला लागलो. मग त्यावेळी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, त्यांच्याशी मी बोललो. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यावर त्यांच्याशी माझी चर्चा सविस्तर 1 तास 1.5 तास चर्चा झाली. त्यांनी स्वतः उद्धव ठाकरे साहेबांनी मला प्रश्न विचारला होता की नेमकं काय करता येईल आपल्याला. आणि त्यावेळी मी सांगितलं असं असं या सगळ्या गोष्टी वाटल्या, तुम्ही मूळ तुमच्याच त्यावेळी त्यांचे नव्हते, पण पूर्वी जयंत पाटलांनी जी जागा हलवून टाकली त्यावेळी पालकमंत्री होते त्यावेळी. हा, पण ठीक आहे, त्याच्यात मला खोल काय जायचं नाही, पण त्यांच्याही चर्चा झाली, तिथून पुढे काय झालं नाही. नंतर परत एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, त्यांनाही हा प्रश्न केला. देवेंद्र फडणवीसांशी अनेकदा मी बोललोय. मग सगळ्यांचं एकच लाईन आली की ते पर्यावरणमध्ये क्लिअरन्स नसल्यामुळे आम्ही पुढे जाऊ शकत नाही. माझा हाच प्रश्न आहे की पर्यावरणच्या क्लिअरन्स तुम्ही अगोदर घ्यायला पाहिजे होत्या.
बर. हम्म.
2016ला तुम्ही पंतप्रधानांच्या हस्ते एवढं मोठं भव्य स्मारक इथं उभा राहताय करताय, जसं सरदार वल्लभभाई पटेल यांचं गुजरातमध्ये स्मारक आहे, एवढं मोठं भव्य स्मारक इथं उभा करताय जे एक वेगळा आयकॉन असं निर्माण होणार होता. पण तुम्ही बोलवलं आणि पुढं काहीच नाही.
हम्म.
आणि म्हणून घटनात्मक अधिकाराच्या माध्यमातून आमचा हक्क प्राप्त होतो विचारायला सरकारला की तुम्ही काय केलं.
हम्म.
आणि म्हणून आज स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून ती शोध मोहीम हे असं आम्ही टॅगलाईन घेऊन आम्ही पुढे निघालो.
हम्म. हम्म.
हे प्रतिकात्मक आंदोलन आहे, काय आंदोलन जाऊन तिथं कायदा हातात घेणे किंवा नियमाच्या बाहेर जाऊन काही करणं असं काहीच विषय
बरोबर. पण आता तुम्ही जेव्हा निघालात तेव्हा तिथे विरोध होताना पाहायला मिळतोय आणि दबाव जे बोटीवाले आहेत त्यांच्यावर टाकला जातोय, पोलिसांकडून देखील त्या ठिकाणी अडवणूक होईल अशा पद्धतीची चर्चा आहे. काय नेमकं तिथे जाऊन तुम्हाला करायचं आहे, काय तिथे घडणार आहे?
नाही. मला आश्चर्य वाटते, पोलीस का अडवा लागले? काय चुकीचं आम्ही करायला लागलो? आम्ही नियमाच्या बाहेर काय कुठली गोष्ट करायला मला सांगा.
तुमचे बॅनरही फाडले.
हो, आता सगळे बॅनर्स लावणं हे काही चुकीचं आहे का? बॅनर्स लावायचे नाही तर लोकांना समजणार कसं?
बर.
आम्हाला जर माहिती आम्ही मोहीम हाती घेत असेल तर बॅनर्स लावणं हे क्रमप्राप्त आहे.
हो. हो.
पण तिथं आज महायुतीचे बॅनर्स आहेत, महाविकास आघाडीचे बॅनर्स आहेत, त्यांचे काढले नाहीत, एवढेच बॅनर्स काढले. म्हणजे आम्ही देशाच्या पंतप्रधानांना प्रश्न विचारायला निघालो म्हणून काढून टाकायचे का? आज बोटवाले सुद्धा ते व्यावसायिक लोक आहेत, त्यांना आम्ही जिथे एक बोट समजा 100 लोकांना घेऊन जाते, आम्ही 100 तिकीट काढले पण 50 लोकांनाच घेऊन जाणार आहे. त्यांना हे सुद्धा बोललं गेलं होतं, आमचं ठरलं होतं की जी लाईन आहे तुमची, म्हणजे जिथं तुम्हाला परवानगी त्याच्या लाईनच्या पलीकडे जायला परवानगी नाहीये तिथं पण नाही आम्हाला, आम्ही दुर्बीणमधनं
हम्म. हम्म.
बघतो, आणि निरीक्षण करतो.
हम्म. हम्म.
म्हणजे कुठेही कायदा हातात घ्यायचा नाही आम्हाला. मग हे पोलीसवाले का त्रास द्यायला लागले?
हम्म.
त्यांना आता धमकी आहे, तुम्ही जर स्वराज्याचे कार्यकर्ते, पक्षाचे कार्यकर्ते जर तुम्ही बोटीत घेतले तर तुमची परवानगी आम्ही रद्द करू.
हो, काही ऑडिओ क्लिपही बाहेर आहे.
व ऑडिओ क्लिप आहेत आमच्याकडे, एवढी तंबी दिली आहे त्या पोलिसांनी.
हो. बर.
म्हणजे ही हुकुमशाहीच आहे, मुघलशाही आहे. ते तिथं खेरवाडी म्हणून बँड्राला जे पोलीस स्टेशन आहे तिथला PI गुरु, त्याचं जर त्यांनी तर त्या डिजिटल बोर्डचे जे व्यावसायिक लोक आहेत त्यांना बोलवलं, मारहाण केली आणि ते सांगितले तुम्हाला समजत नाही का तुम्हाला, म्हणजे भाजपचं सरकार आहे, तुम्ही हे कसं करू शकता?
अरे वा.
म्हणजे एवढी हुकुमशाही, ह्यांना कोणी ऑर्डर दिलेत?
काय मागणी असणार आहे असं अशा पद्धतीनं तुम्हाला विरोध होताना? तुम्ही म्हणता आम्ही तिकीट काढले आहेत, जिथपर्यंत नियम आहेत तिथपर्यंतच आम्ही जाणार आहोत, तरी असं घडतंय.
नाही, माझं प्रशासनाला आणि सरकारला हेच विचारणं आहे की यात मी काय चुकीचं करायला लागलो आहे.
पण मग आता तुम्ही जाणार कसे? तुम्हाला जर अशा पद्धतीनं रोखलं जातंय तर तुम्ही जाणार समुद्रात पोहोचू शकणार, पाहू शकणार?
मी जर काय ते सरकारच्या कायदेशीर गोष्टीच्या बाबतीत जर विरोध करत असेल तर त्यांनी मला अडवावं.
बर.
आज काही कारण नाही आहे. आम्ही आमचा अधिकार जो आम्हाला घटनेने दिलेला आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे, तो आम्ही जर विचारायला गेलो आणि 13 कोटीच्या जनतेला आम्हाला जर दाखवून द्यायचं असेल की आज ही इतकं भव्य स्मारक जिथं उभा राहणार होतं आणि ते नरेंद्र मोदीजींच्या हस्ते जर भूमिपूजन किंवा जलपूजन झालं होतं, तिथं काहीच नाही आहे.
पण असं म्हटलं जातं, अशी टीका होते तुमच्यावर की तुम्ही आता हा जो मुद्दा पुढे आणताय हा निवडणुकीच्या तोंडावर आहे, म्हणजे तुमचं पक्षाचं काम झालं आणि मग तुम्ही या मुद्द्याकडे लक्ष वेधलं गेलं, मग तुम्हाला ही जी टीका होते त्यावर काय उत्तर द्याल?
नाही, हे बघा, स्वराज्य पक्ष आत्ताच रजिस्टर झाला एक आठवड्याच्या अगोदर. आम्ही पहिली मोहीम ही घेतली आधी, त्याबद्दल काही शंका नाही आहे. पण मी हा विषय मी राज्यसभेचा खासदार असताना सुद्धा उभा म्हणजे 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 पुढे आणला होता. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मी देवेंद्र फडणवीस हे तत्कालीन मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांना विचारलं होतं मी हा प्रश्न, पत्रव्यवहार केलेला आहे. त्याच्यानंतर उद्धव ठाकरेंशी माझं बोलणं झालं, एकनाथ शिंदेची झालेलं आहे. आता हा स्वराज्य पक्ष हा पक्ष झालाय म्हणून ही मुवमेंट केली. पण हे ज्यावेळी राजकारणासाठी त्याचा वापर करतात त्यावेळी काय, मुंबई महानगरपालिकेची निवडणूक समोर होती त्यावेळीच त्याचं जलपूजन झालं. परमिशन नसताना तुम्ही जलपूजन करता त्यावेळी तुम्हाला सगळं अलाउड आहे, परवानगी आहे.
त्या समितीचं काय झालं जी समिती स्थापन केली गेली होती? तुम्ही पण सतत पाठपुरावा करत होता, समितीचं काय?
समिती स्थापन झाली. का समिती स्थापन झाली? कारण का पंतप्रधानांच्या हस्ते जलपूजन झालं. आता पुढं काम करण्यासाठी समिती स्थापन झाली, टेंडरिंग झालं, L&T ला बहुतेक ते टेंडर मिळालेलं आहे. आता त्यांचं हे म्हणणं आहे की पर्यावरणाने त्याला विरोध केला. आता पर्यावरण विरोध करणार होतं हे तुम्हाला जर कल्पना असायला पाहिजे होती. पर्यावरणची जी कोण लोक असतील, मला असं कानावर आहे, मला डिटेल माहित नाही, पण तुम्ही अगोदर सगळे क्लिअरन्स घ्यायला पाहिजे होतं.
अगोदर तपास.
काही गडबडी कशाला करायचं, लोकांना कशाला फसवायचं? मग
आता या घडीला तुमची काय भूमिका आहे मग? जे अरबी समुद्रामध्ये शिवस्मारक होणं अपेक्षित होतं, तशा पद्धतीचं नियोजन झालं होतं, पण काही मर्यादा आल्या, काही अडचणी आल्या, त्याचा तपास तर अर्धवट आहेच आहे, पण मग स्मारक व्हावं की न व्हावं, आणि जर आता झालं तर त्याचा अंदाजे खर्च किती माहिती? तेव्हा तर आकडा माहिती आहे, पण आत्ताची परिस्थिती वेगळी.
एक तर 75 वर्षात ज्या पद्धतीने गडकोट किल्ल्यांचं संवर्धन जतन व्हायला पाहिजे, जे आपले जीवन स्मारक आहे ते त्या पट्टीने झालेले नाहीत. तुम्ही 350 वेळा शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या वेळी सुद्धा म्हटला की आम्ही 450 कोटी गडकोट किल्ल्यांच्या संवर्धन जतन आणि उत्सवासाठी देऊ, त्याच्यात काय खर्च केले तो त्यांनाच विचारावा. ते म्हणतात ते 3% हे DPC मध्ये जे बजेट असते त्यातले 3% हे स्मारकासाठी आम्ही खर्च करू.
हो हो, त्याचे दिले जातात.
ते तर किती दिलेत हे सगळे प्रश्नचिन्ह आहेत. आणि आता शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या बाबतीत अरबी समुद्र हे स्टेटस आहे.
एक आयकॉन, एक म्हणजे एक जे परदेशातला एक माणूस येतो किंवा बाहेरच्या राज्यातला व्यक्ती येतो किंवा सामान्य माणूस ज्यावेळी मुंबईला येतो, जर देशाची आर्थिक राजधानी अशा ठिकाणी जर अरबी समुद्र शिवाजी महाराजांचा स्मारक होत असेल, त्याच्यासाठी ह्यांनी सगळ्यांनी पुढाकार घेतला आणि तिथं नाहीये, हे आम्ही काही खपवून घेऊ शकत नाही ना. आणि स्मारक व्हायलाच पाहिजे.
बर.
म्हणजे अनेक लोकांना किल्ल्यावर जाता येत नाही. पण हा प्रश्न तुमचा व्हॅलिड आहे. त्यावेळी 2800 कोटी रुपये 2016ला बजेट केलं होतं. तर 2800 कोटीचं 8 वर्षानंतर किती झालं असेल? 10-15 हजार कोटी तसंच झालं असेल. जर यांनी काम सुरू केलं आणि जर सुरू केलंच तर 25-30 हजार कोटी होतील. आता हे पैसे आणायचे कुठे?
अशी एक मागणी होते की हा मग एवढा खर्च करण्यापेक्षा गडकिल्ले जे आपले आहेत त्याच्या संवर्धनासाठी ते पैसे वापरले पाहिजेत, जेणेकरून तिथला विकास होऊ शकतो. तर कसं पाहता या लोकांच्या मागणीकडे?
नाही, दोन विषय वेगळे.
बरं.
हा मुवमेंट सगळ्या पुढाऱ्यातल्या लोकांनी केल्याने सगळ्यांना वाटलं की आपण खऱ्या अर्थाने एक वेगळं, एक महाराष्ट्राचे एक वेगळं एक लुक तयार होईल, देशाच्या आर्थिक राजधानीत शिवाजी महाराजांचा पुतळा दिसेल, ही चांगली बाब आहे.
हम्म. हम्म.
पण आपण दोन्हीची गोष्टी तुलना करू शकत नाही. तेवढंच गडकोट किल्ले हे जीवन स्मारक शिवाजी महाराजांचे, आणि ते आज पण काहीच झालं नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे एक शिवनेरी किल्ला जर सोडला आणि रायगड किल्ल्याचं सुद्धा ते मी पुढाकार घेतला, मी त्यांच्या मागे लागलो, रायगड प्राधिकरण स्थापन झालं म्हणून आज त्याचं म्हणजे माझी प्रशंसा करायची नाही, पण आज त्याचं संवर्धन जतन चालू आहे.
हम्म. हम्म. हो. हो.
पण बाकी किल्ल्यांचं काय, 350 किल्ले आहेत आपल्याकडे.
हो. राज्यभरातून वेगवेगळे जे कार्यकर्ते आहेत ते तुमच्या या ताफ्यात पाहायला मिळतात, म्हणजे मराठवाड्यातून, इकडून कोकणातून. आत्ता जेव्हा तुम्ही जाल तेव्हा तिथला कार्यक्रम कसा असणार आहे तुमचा? म्हणजे मुंबईत जेव्हा तुम्ही पोहोचाल पुढचं कसं शेड्यूल?
नाही, आम्हाला इतकंच माहित आहे की आपला गेटवे ऑफ इंडियाला जायचं, तिथे ज्या काही परमिशन आम्हाला मिळावं लागतं.
तुम्हाला शाश्वती आहे तुम्ही तिथपर्यंत जाऊ शकाल, तुमची अडवणूक केली जाणार अशा पद्धतीच्या गोष्टी पुढे येत असताना कसं म्हणजे तिथे जाऊन तुम्हाला समुद्रात जाणं शक्य वाटतंय का माहिती? आणि जर रोखलं तर तुमची काय भूमिका आहे पुढची?
नाही, बघा, का रोखावं त्यांनी, हा माझा प्रश्न आहे सरकारला.
हम्म.
आम्ही काही चुकीचं करत असलो त्यांनी सांगावं की नाही राजे तुमची भूमिका ही काय बरोबर नाही आहे, मग मी थांबेन.
हम्म. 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 बर.
पण मला असं वाटतं की शिवाजी महाराजांचं स्मारक जे जलपूजन झालं ते बघण्यासाठी आम्ही जायला पाहिजे, काय त्याच्यात चुकीचं आहे?
बर
आणि अडवणं बिडवणं हे आम्ही नकारात्मक तो अँगल बघतच नाही ना.
बर
माझा पॉझिटिव्ह आहे, चांगल्या कामासाठी निघालो मी.
बर. पण तुम्ही थेट या निमित्तानं मोदींना आव्हान देताय असं वाटतंय तुम्हाला, आणि त्यातून ही गोष्ट तुमच्या म्हणजे पक्षाची गोष्ट पुढे आल्यानंतर पहिलीच ही मोहीम आहे तुमची आणि थेट मोदींच्या विरोधात.
नाही नाही नाही, नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत, आम्हाला आदरच आहे.
बर
आणि म्हणून नरेंद्र मोदीजींनी एवढंच करावं की ह्या सरकारला विचारायला पाहिजे.
बर.
त्यांच्या हस्ते जलपूजन झालं, मग 8 वर्ष झाले तर अजून काम का सुरुवात झाली नाही हे त्यांनी विचारावं.
हम्म हम्म हम्म
म्हणजे मला आव्हान आणि हे स्वराज्य पक्ष करते त्यापेक्षा तुम्ही तुमच्या सरकारला विचारा. तुम्ही जे माणसं खाली मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जे नेमलेत त्यांनी विचारावं, अरे बाबा मी जलपूजन केलं 2016ला, मग तुम्ही त्याचं अजून सुरुवात का झाली नाही आणि मला का बोलवलं जर परवानग्या नव्हत्या तर?
हम्म हम्म. बरं, हो, तुम्ही होतात त्या कार्यक्रमाला, मला आठवतंय उदयनराजेही होते.
हो, आम्ही सगळे होतो, देवेंद्र फडणवीस होते, उद्धव ठाकरे होते, उदयनराजे होते, मी होतो.
हो हो.
आणि आम्हाला आनंद वाटला, कौतुक वाटलं.
तेव्हा. हो
आणि बरोबर 1-2 वर्ष काय झालं नाही म्हणून मग शेवटी मी प्रश्न विचारलो सगळ्या सरकारचे. त्यावेळी मग देवेंद्र फडणवीस होते मुख्यमंत्री, उद्धव ठाकरे सुद्धा होते, आता एकनाथ शिंदेना विचारलं मी.
हो. पण या मुद्द्याचा तुम्ही राजकारणासाठी आणि विधानसभेच्या निवडणुका तोंडावर असताना उपयोग करून घेताय असा जो सुरू आहे, अशा पद्धतीची जी टीका होते त्याला तुम्ही कसं टॅकल करणार? तुम्ही म्हणता दरम्यानच्या काळात तुम्ही पाठपुरावा केला हे खरं आहे, पण आता तोंडावर विधानसभा असताना पुन्हा तुम्ही अरबी समुद्रात जाण्याची घोषणा करा.
इलेक्शन डिक्लेअर होतपर्यंत हा मुद्दा तिथं नेणं हे आम्ही क्रमप्राप्त समजतो.
हम्म हम्म
आणि नंतर इलेक्शन लागतील त्यावेळी सुद्धा हा विषय मांडणं तेवढंच मी क्रमप्राप्त समजतो.
हम्म
पण बाकीचे लोक राजकारणासाठी वापर करतात, मतासाठी, हा, आणि त्यातनं काही उभारतच नाही, त्यांना का कोण प्रश्न विचारत नाही?
हम्म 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 हम्म. मग आता स्मारक व्हावं असंही तुमची भूमिका आहे. तुमच्या जाहीरनाम्यात स्मारकाबद्दल काय असणार आहे? विधानसभेच्या निवडणुका तोंडावर असताना तुम्ही काय जनतेला आश्वासन द्याल?
नाही नाही, असं आमच्या जाहीरनाम्यात निश्चित असणार आहे. गडकोट किल्ले हे शिवाजी महाराजांचे जीवन स्मारक आहेत, त्यांचं संवर्धन जतन व्हायला पाहिजे. त्याच पाठोपाठ अरबी समुद्रात सुद्धा शिवाजी महाराजांचा पुतळा उभा राहायला पाहिजे. एक भव्य स्मारक इथं उभा राहायला पाहिजे की ज्यांना शक्य नाही गडकोट किल्ल्याच्या जाणं, त्यांनी इथं शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी, वंदन करण्यासाठी आपण जर तशी एक चांगलं स्मारक इथं उभा केलं तर चांगली बाब आहे. उदाहरण, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी त्यावेळी मुंबई महानगरपालिकेच्या समोर शिवाजी महाराजांचं स्मारक व्हावं हे त्यावेळी महानगरपालिकेला लेखी स्वरूपात लिहिलं होतं आणि सगळा खर्च सुद्धा मी उचलू शकतो हे सुद्धा राजर्षी शाहू महाराजांचं पत्रव्यवहार आहे.
बरं, आपल्याला बघायचं आहे हा प्रवास सुरू आहे पुण्यापासून अगदी मुंबईच्या जवळजवळपर्यंत. हा सगळा स्वराज्य पक्षाच्या कार्यकर्त्यांचा ताफा, स्वतः छत्रपती संभाजीराजे आलेत. मुंबईमध्ये आणखी काही त्यांच्यासोबत त्यांचे कार्यकर्ते जोडले जाणार आहेत आणि नंतर अरबी समुद्रात ते जाणार आहेत. 2016 सालची गोष्ट आहे. त्याच प्रश्नाचा शोध घेण्यासाठी, शिवस्मारक पाहण्यासाठी म्हणून समुद्रात जेव्हा हे सगळे कार्यकर्ते पोहोचतील तेव्हा तिथली काय परिस्थिती असेल यावरही आपलं लक्ष असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संपत मोरेसह मी ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, नवी मुंबई.